हो दाजी नमस्ते.
नमस्कार नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, अं, माझ्याकडे एक आहे की नाही पैसे मिळवायचा मंत्र आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा.
तसलं काय मी त्या भानगडीत पडणार बाबा, आपल्याकडे बक्कळ पैसा आहे, त्यामुळे ती.
बरं बरं ऐका की, कोणी इच्छुक असेल तर तुमचं सांगा मग.
हां. बरं बरं सांगतो.
हां हां.
हो शेठ, मला पैशाची लय अडचण आहे हो, माझा भाऊ ऍडमिट आहे. मला एक पाचशे रुपये द्या की असलं तर राव, देतो तुम्हाला.
परत कधी येणार?
देतो एक पाच सहा दिवसात.
इधर एक एक काम कर इकडे, तू लई गरज आहे का पैशाची?
होय होय.
ती ऋषा माहिती आहे का तुला?
कोण हो?
ती रे कुऱ्या केस नसते का, ती मोठी केस आहे बघ, ती सगळ्या गावात बघ आहे का नाही?
हा हा, माहित आहे माहित आहे.
ती मला आज सकाळी गाडीपाशी भेटलेलं, ती काहीतरी मंत्र आहे बघ त्याकडे पैसे मोवायचा. ती जी गाडी घे जाऊन आणि माझं नाव बी सांग त्याला.
बरोबर चालते सांग.
जा.
हा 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 बरं.
याला आशिष भाऊ बसलेत, चला. हो आशिष भाऊ, तुम्हाला पैशाची अडचण आहे का?
होय.
माझ्याकडे एक असा मंत्र आहे, तो मंत्र म्हणला की पैसे मिळणार, मंत्र म्हणला की पैसे मिळणार.
मग पाठवा की.
होय, असं पाठवत नाही, तुम्ही पाचशे रुपये पाठवा, तुम्हाला व्हॉट्सअपला ऑनलाईन मंत्र पाठवतो.
आत्ता पैसे नाहीत रे. मग संध्याकाळी आणून देतो.
मग क बरोबर, या संध्याकाळी गाडी घ्या.
घेतो गाठ तुझी संध्याकाळी.
हां.
आयला संध्याकाळी जी गाठ घेतली पाहिजे.
आईला पैशाची आपल्याला जाम गरज आहे, असं काहीतरी करून दाखवायचं. त्या ऋषी भाऊची गाठ घ्यायलाच लागत्या. आशिष भैयांना पहिला सल्ला विचारून घेऊया. ओ आशिष भैया, पैशाची लई कडकी आल्या राव. आत्ता त्या शेटकडनं पाचशे रुपये उधार आणल्यात दवाखान्यासाठी. त्या शेटने सांगितले ती ऋषी नाही का, ती ऋषी केसवाल बघा, त्याकडे काहीतरी पैशाचा मंत्र आहे.
हां हां.
तो मंत्र म्हणला की पैसे मिळतात.
अरे पण तू मंत्र फुकट देत नाही, पैसे द्यायला लागतात त्याला.
जाऊया काहीतरी जोडणा करूया एक पैशाची.
माझी पण जुनी करायची आहे, मी पण जुनी करून जाऊया आपण संध्याकाळी.
एक हजार रुपये जोडणा तुम्ही करा, आपण दोघ जण जाऊया तिकडं.
बर. चालतंय.
माझ्याकडे काय आता पैसे नाही, तुम्हाला आणि मी परत देतो तिकडं मिळाले की.
बरं तू संध्याकाळी ये माझ्याकडे, आपण दोघं मिळून जाऊया.
अहो संध्याकाळी कशाला, माझा मित्र परत्या नाही का, त्याला पण पैशाची अडचण आहे, त्याकडे पैसे असतात, त्याला आत्ता घेऊया आपण, मी बोलवून घेतो.
बर
हायास आत्ता जाऊया, चला, त्याकडे वेळ वाया घालवाय नको, ते आणि कुठं तर जातील.
बरं चल, काय तर करूया जुळणा.
चला हं, चला.
सुशा, तुझी तू झाला का?
अहो आशिष भाऊ चला की, तुमचं पैसे घालतो म्हणले की राव आता.
नको नको, मला तर काय तर झोल वाटायला लागला.
अहो झोल काय नाही, चला की.
नको नको, तुझी तुझा बाबा, मलाही झोल वाटायला लागला.
अहो आईला पैशाची गरज आपल्याला एकट्यालाच आहे, काय बी होऊ दे, टॉपचं पैसे मिळवायचं आणि ह्या सगळ्यांनी दाखवायचं. परत त्या मला तर देते का बघतो आता.
ए परत्या बाय,
बोल सुशा.
मला एक हजार रुपये गुगल पे कर, तुला भावा देतो परत.
अरे आता माझ्याकडे पण नाहीत लागा, माझी पण तंगी लई चालली आहे. हाई दुकान बंद पडायची बारी आल्या.
अरे गुग अरे गुगल पे कर मला हजार रुपये भावा, तुला दहा हजार रुपयाचे पाच हजार करून देतो.
असलं काय करणार आहेस?
अरे आपल्याकडे एक माणूस आहे, त्या माणसाकडे एक मंत्र आहे, तो मंत्र म्हणलास की भावा पैसे येतात.
बरोबर, कधीपर्यंत होईल का तुझं काम?
तू हजार रुपये पाठव मला आत्ता,
थांब, पाठवतो लगेच.
पाठव.
पाठवलं.
माझं काय होतंय बघतो, दोन दिवसात तुला बी गाड घालून देतो, तू पण पैसे मिळव.
चालते.
Thank you बाबा.
बरं बरं चालते.
आयला एवढी जाहिरात केली, अजून एक बी कस्टमर आला नाही राव.
ओ बाबा,
ए बाबा, मी बाबा नव, बाबा वेगळा आहेत. माझ्याकडे फक्त मंत्र आहे.
बरं ती जाऊ दे, मला लय पैशाची अडचण आहे हो. तुमचं सांगाल तेवढं पैसे सांगा, मी मारतो, मला तेवढा मंत्र द्या.
लय नाही, पाचशे रुपये रेट आहे. तू पाचशे रुपये पाठव, तुला मंत्र पाठवतो.
लगेच पाठवतो, स्कॅनर द्या तुमचा, ऑनलाईन आहेत माझ्याकडे. आलं का बघा.
आलं आलं.
हा पाठवा मंत्र.
ए गोपनीयता पाळायला लागते, आपण कुठं आहे बघ. जा घरी, मी घरात जाऊन मंत्र पाठवतो तुला.
अहो पण
असं नसते, विश्वास ठेव माझ्यावर, पाठवतो.
अहो फोन नंबर तर द्या.
पाठवतो रे मंत्र, जा तू.
अहो नंबर तर घ्या की माझा.
पंधरा वीस मिनिटं देतोय मंत्र, जा.
ओके. आईला पाचशे रुपये दिले तर अजून मंत्र आलेला नाही, गंडवलं का काय मला? कधी यायचा? आला वाटतं मंत्र. सूचना, हा मंत्र गर्दीच्या ठिकाणी, एस टी स्टँड, देवळात जाऊन वाचा. मंत्र अल्लाह के नाम से कुछ तो दे दे बाबा.
अरे माझं पाचशे रुपये.